एकूणच navi Mumbai महापालिका पंच्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंत यावेळेला सुद्धा navi Mumbai महापालिका भाजपची येणार, भाजपच येणार महापौर. भाईंदर नगरपालिका भाजपचाच महापौर होणार. आता ठाणे कल्याणमध्ये चुरस आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इथे रिझल्ट दिला ना बदलापूर आणि अंबरनाथला की कल्याणमध्ये सुद्धा साफसफाई होऊन जाईल, ठाण्यात सुद्धा साफसफाई होऊन जाईल. असण्यासाठी करायला लागतं, मनात असणं ते नुसतं मनात ठेवून जमत नाही, त्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करा. मगाशी नाना सुरेश सांगितल्याप्रमाणे कुठलीही कमतरता तिथे राहता का. ठाणे जिल्हा परिषद भाजपचीच येणार, पालघर जिल्हा परिषद भाजपचीच येणार, पालघर मधल्या चारीच्या चारी नगरपालिका भाजपच्या येणार, बदलापूर पण भाजपची येणार आणि अंबरनाथ पण भाजपची येणार. आता तुम्ही आता राहिलं शिल्लक काय, सगळंच भाजपचं येणार. कोणी जर आम्हाला जर प्रेमानं समजून सांगितलं तर आम्ही त्यांच्या प्रवासामध्ये बरोबर येऊ. बसताना म्हणजे गाडीमध्ये अडचण झाली तरी आम्ही अडचण सहन करू, परंतु जर कोणी बाप व्हायचा प्रयत्न केला तर त्याला त्याचा बाप व्हायचा प्रयत्न करावा.
सफाई होणार आणि भाजपच्या भाजप निवडून येणार.
ठीक आहे, आता कोण काय बोलेल त्याला काय अर्थ आहे का? लोक ठरवतील दोन तारखेला काय होणार आहे ते. आणि दोन तारखेला आपण बोलूया. उगाचच कशाला तोंडाची वाफ जी आहे ती वाया घालवायची.
साहेब, नांदेड.